पनीर घातल्यानंतर मी एक ते दोन मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त झालेली आहे आपली पनीरची भाजी, तुम्ही बघू शकता. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाताबरोबर, फुलक्याबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारी आणि घरच्या साहित्यामध्ये होणारी पनीरची भाजी. तर त्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, असं कापून घेतलेलं आहे पनीर. तर लगेचच आपण पनीरची भाजी करायला घेऊया. तर एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला दोन कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत, असे जाड जाड. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल पण करायचं नाही कांदा, थोडासा गुलाबी कलर झाला का लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिट आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट मी हे कांदा भाजून घेतलेला आहे. व्यवस्थित कांदा आपला भाजलेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं सुद्धा कांद्याबरोबर आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. एक ते दीड मिनिट मी कांद्याबरोबर आलं आणि लसूण भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला नऊ ते दहा काजू. काजूसुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिट कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. काजू घातल्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते पनीरची काजूमुळे. आता एखादा मिनिट आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. काजूसुद्धा आपले खालच्या कांद्याबरोबर व्यवस्थित भाजलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे एक मीडियम साईजचं टोमॅटो मी कापून घेतलेलं ते घालायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं आणि लवकर शिजल्या जातं टोमॅटो. व्यवस्थित आपल्याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपलं पटकन मऊ होतं. दोन ते तीन मिनिट मी झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपलं सॉफ्ट झालेला आहे, चांगलं शिजलेलं आहे. आता आपण हे मसाला खाली घेऊन याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. नंतरच आपल्याला हे मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आपला मसालासुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मसाला बारीक करून घ्यायचा आहे न पाणी घालताच.
मी इथे एक दुसरा पॅन ठेवलेला आहे. तर यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे पनीर फ्राय करायचं आहे. मला फ्राय केलेल्या पनीरचीच भाजी आवडते. नाही फ्राय फ्राय करून घेतला तरी चालेल. तुम्ही न फ्राय करता जरी वापरलं भाजीमध्ये तरी छान लागतं हे पनीर. तर आपण हे दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेऊया. थोडंसं गुलाबी सर पनीर आपलं झालेलं आहे, जास्त पण लाल नाही करायचं. तर आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण पनीर आपल्याला काढून घ्यायचं आहे. पनीर फ्राय करून आपण काढून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला आता हा मसाला घालायचा आहे. आता मसालासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त गरज नाही मसाला परतायची, कारण आपण सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घेतलेले होते अगोदरच, त्यामुळे दोन ते तीन मिनिटच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट मी हा मसाला परतून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, मोठा एक चमचा लाल तिखट. आता आपल्याला हे व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. एक मिनिटभर आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला परताल तेवढी आपल्या भाजीची चव खूप छान लागते. व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला एक चमचा किचन किंग मसाला. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले जळू नये म्हणून आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मसाले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. व्यवस्थित आपण पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया.
आता यावर आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवर मसाला शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट हा मसाला मी शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक ग्लास पाणी. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता, पण आपल्याला जास्त पातळ करायची नाही भाजी. मी एक ग्लास पाणी घातलेला आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट हे ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे आपल्याला परत. दोन ते तीन मिनिट मी ही ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीर घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर घातल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिट आपल्याला परत एकदा मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याकडे कुणी पाहुणे आले आणि अचानक काही भाजीला सुचत नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही अशी झटपट पनीरची भाजी बनवू शकता. करायलासुद्धा फार सोपे आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.